कच्चा केळं घेतो रे भाऊ.
कच्चं केळं विकते साली, कच्चं केळं विकते.
तुला लागतं ना?
कच्चं केळं विकतो का मी?
तू वेफर बनाय सर काही नाही के का?
नाही, मी तो नाही. हो मागे.
घे भाऊ लोणचं.
घेतो भाऊ खालचं.
खालचं काय विकते?
मुया आहे ना, मुया.
दही दुधाच्या बाजारात मुळा विकते का?
तोंडी लावायला पाहिजे ना, तिच्याजवळ लोणचं आहे, माझ्याजवळ खालचं आहे.
मुळा खात नसतो मी.
जेवणाच्या टायमाला कसं काय मागत होता मग?
तो मी नाही.
हा?
मी नाही.
तूच होता ना? नाही.
मी नाही.
चिरी चालेल मग?
हो मागे.
चिरी.
नाही.
पपईची?
खात नाही मी.
लोणचाची?
नाही. हो मागे.
हा, हो मागे.
हो मागे.
हा, हो मागे.
बोल नको जास्त.
बोल नको जास्त.
हो मागे.
आला तोंडाले कंडोम लाई सण. कुठे आगो, कुठे आगो, कुठे आगो?
ए, तुला ते नाही बोलली. अगं मावशी बोलली.
काय झालं बोंबलाले?
ए मावशी, या बाबाची आणि माझी ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बस. आला, आला, हाताला धरलं, धरलं तर धरलं, बघ ना किती जोरा जोरात दाबतोय.
दाबतोय?
ओ बापरे.
दाबू दे ना, तुला बी फायदा होईल ना.
ए नालायक, अगं मला त्रास होतोय, हात सोडायचं सांग.
पहिल्यांदा त्रास होतो, नंतर काहीच वाटत नाही ना.
ए चावनाट म्हातारे, हात सोडायचं सांग.
ए बाबा, ए, कुठून आला, काय आला? वळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही, हे नाही ते.
हे ते काय?
वळख नाही, परिचय.
हा.
त्या मुलीचा हात धरला.
हा.
धरला तर धरला, चुकीच्या जागेवर धरला. त्या मुलीचा हात सोड, मी सांगते त्या ठिकाणी धर.
म्हातारी, म्हणजे हा मुलीचा हात चुकीच्या जागेवर धरला.
सोड.
हात सोडायचा.
सोड.
तू सांगते तिथे धरायचं.
हा.
सोडू?
सोड.
सोडला.
सोडला.
हा.
अंधार होईल.
इथं कुठे धरायला लावते? इथं कुठे धरायला लावते?
तो हात कातडा नाही ना, काय चामडा नाही किरा ना का?
म्हातारी, कुठे निघाल्यात? हा? बाजारी.
बाजारी.
कोणाच्या हुकमाने?
आमच्या नवऱ्याच्या.
तुमच्या नवऱ्याचा डबल नवरा इथे उभा आहे.
अगं आई गं. मावशी.
अशी बेम काढत नको जाऊ ना.
ए, तुला भेम पडत नाही. मावशी, आता खरं सांग, नवऱ्याचा नवरा, डबल नवरा, नात्यानं कोण आला ग?
इजडा.
साली लाला, इजडा आहे का मी?
काही इजडा आहे का हो?
इजडा नाही.
तो प्युअर छक्का आहे ना.
म्हातारी, माझी ओळख नाही केली.
तुला ओळखायला काय कंबाडी बोल्ट आहे?
मला सांग, हल्ली गोकुळात राज्य कोण करतं?
<laughs> एवढीच गोष्ट?
हा? हा, सांग.
ए, मावशी, सरक बाजूला. अगं मला माहिती आहे, मला.
एवढीच गोष्ट?
एवढीशी गोष्ट आहे. अगं मला चांगलं माहिती आहे, सांग त्या बाबाला.
मला काय विचारतो भाऊ, या माझ्या लहान यांना विचार, यांना माहिती.
सांग पोरी सांग.
हल्ली गोकुळात राज्य करतो फक्त पाववाड्यावाला, पाववाड्यावाला.
15 रुपयाला एक द्यावा लाग्याव तो बी.
मिरची बी भेटत नाही त्याच्यासोबत, बटाट्याची चटणी बी राहत नाही.
15 रुपयाला एक पावडा.
काय करणार आहे यांना?
अरे मावशी, मला माहितीये हल्ली गोकुळात राज्य कोण करत.
सांग बरं.
सांगू?
हा?
चहावाला.
चहावाल्याचं नाव काढतो. ए म्हातारी, अगं या आत्ताच्या मुली आहे, यांना काय करणार? तू सर्वात हुशार आहे, सर्वात चतुर आहे, सर्वात मूर्ख आहे.
मूर्ख आणि पुर्ख.
हा, मूर्ख आहे. तू सांग, हल्ली गोकुळात राज्य कोण करतं?
गावठी दारूवाला.
एवढं झालं तरी का? नाही सांग.